ठरलं तर मग च्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला कल्पना अर्जुनसमोर नाटक करते की सायली दुखावली गेली आहे आणि म्हणून ती कुसुमताईकडे निघून गेली आहे. मात्र यामुळे होतं असं की अर्जुनला वाटतं की सायली भांडण ताणते आहे, पण तोही ठरवतो की त्यालाही भांडण मिटवायचं नाही. दुसरीकडे महिपत जनता चाळीची जागा हडपण्याचा विचार करत असतो. तो तिथल्या लोकांशी बोलण्यासाठी पोचतो. ही ती चाळ आहे जिथे प्रतिमा आणि कुसुमताई राहत आहेत. या चाळीतील घराच्या बदल्यात तो दुसरीकडे घर देणार असतो. मात्र चाळीकरांना ही गोष्ट मान्य नसते. प्रतिमाला तो पाठमोरा दिसतो. त्याचा आवाज ऐकून प्रतिमाला अपघाताच्या दिवशी काय घडलं होतं ते आठवू लागते. ज्याप्रमाणे तो चाळेकरांना जागा खाली करण्याची धमकी देत असतो ते ऐकून प्रतिमाला तिच्यासोबत घडलेला प्रसंग आठवतो. तेव्हा महिपतने तिचा चेहरा जाणण्याचा प्रयत्न केला. प्रतिमा ते घर सोडण्याचा निर्णय घेते आणि सारं सामान घेऊन निघत असते. महिपतही सर्व चाळीकरांना धमकी देऊन निघून जातो. यावेळी सायली त्या चाळीत येते आणि प्रतिमासोबत तिची चुकामुक होते. तेवढ्यात कुसुमही तिथे येते. त्या घरी आल्यावर त्यांच्या लक्षात येतं की प्रतिमा अर्थात कविता घरामध्ये नाही आहे. दोघींना आश्चर्य वाटतं की कविता कुणालाही न सांगता कशी काय निघून गेली. कुसुम कविताबद्दल काळजी व्यक्त करते. कुसुम म्हणते की कविता सापडत नसल्याची तक्रार पोलिसात द्यायला हवी. तेव्हा कुसुम सायलीला म्हणते की पोलिसांची कामं तुझ्या खोट्या नवऱ्याला करायला सांगू. त्यावेळी सायली हे सांगत नाही की तिचं आणि अर्जुनचं भांडण झालंय. दुसरीकडे अर्जुनची ऑफिसमध्ये चिडचिड होते. सायली त्याच्याशी बोलत नसल्याने अर्जुन वैतागलेला असतो. चैतन्याला नेमकं कळत नाही. तो घरी आल्यानंतर त्याला जाणवतं की सायली नसल्यामुळे त्याच्या खोलीमध्ये किती पसारा झालाय. त्यानंतर कल्पना सायलीला फोन करून चौकशी करते. त्यावेळी सायली केवळ सुभेदारांबद्दल बोलत असते. तेव्हा कुसुम तिला आठवण करून देते की तिने त्या घरातील लोकांमध्ये जास्त गुंतून जाऊ नये, कारण तिला तिथे केवळ 4 महिने राहायचे आहे. त्यानंतर अर्जुन जेव्हा खोलीत एकटा असतो तेव्हा त्याला अजिबात चैन पडत नसते. मात्र तो स्वतःशीही मान्य करत नाही की सायली नसल्यामुळे त्याला चैन पडत नाही. तो केवळ तो वेळ जावा म्हणून मोठ्याने गाणी लावून ऐकतो. त्यावेळी घरातील सर्वजण ऐकून त्याला सुनावतात की एवढ्या रात्री एवढ्या मोठ्याने गाणी का ऐकत आहे.
संघ आहेत.